हे बघा, तुमच्यासाठी महाराजांनी सुंदर शामियाना तयार केला आहे.
तो यही है शामियाना?
जी खान साहेब, हाच तो शामियाना.
महाराज, मुजरा. अफजल खान प्रतापगडाच्या पायथ्याशी आला आहे.
वा गोपीनाथ पंत, खूप छान काम केलं. आता छावणीत अशी अफवा पसरवा की आम्ही अफजल खानाला घाबरलो आहोत.
ठीक आहे महाराज.
महाराज. वा शाबास बेलाजी काका, खूप छान शस्त्र बनवलं आहे. आजपासून याच्या नाव वाघनख.
आई भवानी, तुझ्या चरणी माझ्या स्वराज्याची शपथ ठेवतो. लोकांच्या रक्षणासाठी मला सामर्थ्य दे, न्यायासाठी तलवार उचलण्याची बुद्धी दे.
माझ्या जीवाच्या चिवळगांनो, लागा तयारीला. आपल्या स्वराज्यावर बत्तीस दाताचा बोकड चालून आला आहे, त्याला पण असं सोडायचं नाही.
हर हर महादेव.